करा म्हणतात.
ते रद्द करण्याचं, तुमचं पद रद्द करण्याची आमदारकीचं.
कुठलं पद? अरे, त्या लोकांना जे माझ्या आमदारकी रद्द करा अशी मागणी करतायत आणि त्यांचं म्हणणं आहे की येशू चमत्कार करतो, एखाद्याला किडनी नाही त्याला किडनी येशू आणून देतो, एखादा आजारी कॅन्सर झालाय त्याचा कॅन्सर बरा करतो. तुम्ही सरकारकडे कशाला मागणी करताय? येशूला सांगून माझी आमदारकी रद्द करून टाका ना, चमत्कार करा, मग मी तुमचं म्हणेल ते ऐकतो. चमत्कार घडवा ना, आमदारकी घालवा ना, कशाला लफडे करताय?
हिंदू धर्माचा अपमान करत ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यास लावण्याचा प्रयत्न, म्हसवडमध्ये धार्मिक भावना दुखावल्याचा गुन्हा दाखल. 2 जुलै रोजी म्हसवड येथील एका तरुण शेतकऱ्याच्या घरी जाऊन हिंदू धर्म व देवतांचा अपमान करत ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न एक महिला करत होती. ही धार्मिक भावना दुखावण्याचा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळं स्थानिकात तीव्र संताप व्यक्त होत असून पोलीस तपास सुरू आहे. 2 जुलै 2025 रोजी 3 वाजण्याच्या सुमारास म्हसवड येथील रहिवासी असलेले धनाजी गोपाळकृष्ण माने, वय 26, हे त्यांच्या घरी सविता दत्तात्रय जाधव, वय 56, यांनी घरी जाऊन हिंदू धर्म व देवतांविषयी अपमानास्पद विधान केले. त्यांनी फिर्यादी माने यांना उद्देशून हिंदू धर्म खोटा आहे, घरातील देवतांचे फोटो व मूर्ती काढून टाका, त्या देवतांची पूजा करू नका, ख्रिश्चन धर्म स्वीकारा आणि येशूची प्रार्थना करा, हिंदू देवतांची पूजा केली तर तुमचं वाटोळच होईल, असं धमकी सदृश्य आणि धार्मिक भावना दुखावणारं विधान केलं. या घटनेने त्यांच्या धार्मिक श्रद्धांवर आघात झाल्याने त्यांनी त्याच दिवशी म्हसवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सदर घटनेनंतर पोलीस स्टेशनला हा गुन्हा BNS कायद्याअंतर्गत 299 अन्वये 302 नुसार नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार पळे या करत आहेत. एकीकडं धर्म समभाव ही भावना एकत्रित निर्माण करत महाराष्ट्र राज्यातून अनेक संतांच्या पालख्या पंढरपुराकडे चाललेल्या आहेत. मात्र याच्याबरोबर विरोधाभासाचं उदाहरण धर्मांतरासारख्या एका मोठ्या गोष्टीचं रूपांतर म्हसवडमध्ये होत असून या प्रकरणाला पुढं कोणतं वळण मिळणार हे आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, म्हसवड.